नमस्कार मित्रांनो, बहुतेक पुरुषांना हे समजत नाही की स्त्रिया प्रेमात कधी पडतात. तर मित्रांनो, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण ऐका. तर आपण या व्हिडिओमधून आज हेच पाहणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, मित्रांनो, हे एखाद्या रोपट्याला पाणी घालून मोठे करण्यासारखे आहे, जिथे प्रत्येक टप्प्यावर काळजी आणि वेळ द्यावा लागतो. सुरुवातीला आकर्षण असतं, कुतूहल असतं, कधी इन्फॅच्युएशनही असतं. इन्फॅच्युएशन म्हणजे तात्पुरतं आणि तीव्र आकर्षण, जे अनेकदा दिसण्यावर आधारित असतं. पण हे प्रेम नसतं मित्रांनो, हे केवळ प्रेमाच्या प्रवासातील सुरुवातीचा टप्पा असतो. पण स्त्रीचं मन प्रेमाकडे झुकतं जेव्हा तिला त्या पुरुषामध्ये सेफ्टी, सुरक्षितता, स्टेबिलिटी, स्थिरता या गोष्टी तिला दिसतात, विश्वसनीयता. मित्रांनो, जेव्हा तिच्या अवचेतन मनाला जेव्हा समाधानकारक उत्तर मिळाल्यावरच ती पुढचं पाऊल टाकते. मित्रांनो बघा, सेफ्टी म्हणजे काय, तर केवळ संरक्षण नव्हे, तर म्हणजे ती फक्त तिच्या बाजूने उभं राहणे नव्हे किंवा फक्त प्रोटेक्टिव्ह असणं नव्हे, तर अनेक पुरुषांना संरक्षणात्मक भूमिका घेऊन स्त्रीला प्रभावित करण्याचा प्रयत्न करतात. पण खरी सुरक्षा याहून खूप वेगळी आहे. खरी सेफ्टी असते जेव्हा तुम्ही तुमचं बोललेलं निभवता, म्हणजेच तुम्ही तुमच्या शब्दांना कृतीची जोड देता. तुम्ही काहीतरी सांगता किंवा तिला काहीतरी बोलता, ते कृतीत उतरवत नाही, तेव्हा ते तिच्या मनात तुमच्याबद्दल अविश्वासाचं बीज रुजतं. स्त्रीचा मेंदू असं वाचतो की हा माणूस केवळ बोलतो, वेगळं करतो आणि वेगळंच करतो. यामुळे तिचा विश्वास डळमळतो आणि तिला तुमच्यासोबत असुरक्षित वाटू लागतं. वेळीच तिचं मन प्रेमाच्या बोटीवरून मागे सरकतं. मित्रांनो, सुरक्षिततेचा हा एक महत्त्वाचा भाग आहे. जर तुम्ही आज एक गोष्ट केली आणि उद्या दुसरी, तर तिला तुमच्यावर विश्वास ठेवणे कठीण होते. तर तिला असं वाटतं की तुमच्यावर अवलंबून राहता येणारच नाही, जे तिच्यासाठी एक मोठा अडथळा ठरतं. मित्रांनो, ओव्हर परफॉर्मिंग म्हणजे स्पेस आणि मर्यादा. जेव्हा तुम्ही सतत तिच्यासाठी काहीतरी करत राहता, गिफ्ट, सरप्राईज, वेळेवर रिप्लाय आणि तिला आनंदी ठेवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करता, पण ती जर मित्रांनो अजून तुमच्यासोबत प्रेम करायला तयार नसेल तर ती गुदमरते. तिला स्पेस लागतो, श्वास घ्यायला जागा लागते. तुमच्या भावना जितक्या जास्त तितकंच तिचं मन अधिक अस्वस्थ होऊ लागतं, कारण ती तुमच्यावर प्रेम करायला तयार नसते. मित्रांनो, तिला पण तुमचं प्रेम आहे हे समजतं, पण ते प्रमाणाबाहेर असेल तर तिला तुमच्या नात्यात दबाव जाणवतो. कधी कधी ती मग मागे हटते, कारण तिला वाटतं की हे फार लवकर घडते. तिला तुमच्या भावनांशी जुळवून घेण्यासाठी तिला वेळ हवा असतो. मित्रांनो, तिच्या भावनांना आणि तिच्या गतीला मान देणे महत्त्वाचे असते. तिला तिच्या वेगाने गोष्टी अनुभवण्याची संधी नक्की द्या.
ती नक्की तुम्हाला हो म्हणेल. काही स्त्रिया मागे सरकतात. भूतकाळातील जखमा आणि भीती. कधी कधी स्त्रियांजवळ येतात, खूप कनेक्ट होतात आणि अचानक शांत होतात किंवा संपर्क टाळू लागतात. ही प्रतिक्रिया अनेक वेळा त्यांच्यातल्या जुन्या ट्रॉमा किंवा इमोशनल फिअर्समुळे असते. भूतकाळात त्यांना मिळालेल्या वाईट अनुभवामुळे त्यांना त्या पुन्हा दुखावल्या जाण्याची त्यांना भीती वाटते. तेव्हा कृपया गोंधळून जाऊ नका. तुम्हाला वाटेल की तुम्ही काही चूक करत आहात, पण ते तसे नसते. तिचं मागं हटणं हे तिच्या आतल्या प्रतिक्रियाचं प्रतीक असतं, तुमच्यावरचं जजमेंट नव्हे. या परिस्थितीत तिला समजून घेणे, धैर्य ठेवणे महत्त्वाचे असते. तिला सुरक्षित आणि विश्वासार्ह वाटल्यास ती पुन्हा तुमच्याजवळ येईल. तिच्या भूतकाळातील अनुभवांचा आदर द्या आणि तिला तिच्या गतीने पुढे जाण्यास मदत करा. मित्रांनो, तिला जज करू नका. तिच्या भावनांना, तिच्या मतांना तुम्ही कमी लेखू नका किंवा त्यांच्यावर टीका देखील करू नका. तिला सोडवायला जाऊ नका. प्रत्येक समस्येवर उपाय देण्याची गरज नसते. कधी कधी तिला फक्त ऐकून घेणे पुरेसं असते. फक्त तिच्या बाजूला राहा. तिला एकटं न सोडता तिच्यासोबत असण्याची तिला जाणीव करून द्या. मी इथे आहे, तुझ्यासोबत आहे, हे वाक्य तिच्यासाठी सर्वात मोठा आधार असतो. हे वाक्य केवळ शब्द नसून ते तिच्यासाठी तुमच्या उपस्थितीची आणि समर्थनाचे एक प्रतीक आहे. हे तिला सुरक्षित आणि प्रेमळ नातेसंबंधाची खात्री देते. तर मित्रांनो, स्त्रिया प्रेमात पडतात हे फायरवर्क्समुळे नाही, तर तुमच्या उपस्थित राहणं, समजून घेणं आणि तिच्यासाठी सुरक्षित जागा तयार करणं यामुळे. दिखावा, तात्पुरते आकर्षण तिला प्रेमात पाडत नाही, तर तुमच्या प्रामाणिकपणा, सातत्यामुळे आणि तुमच्यावर विश्वास ठेवू लागते तेव्हाच ती तुमच्या प्रेमात पडते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा अशी विनंती करते.